पलूस तालुक्यातील धनगाव येथे सोमवार दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घरात कोणी नसल्याचा फायदा घेत एका 34 वर्षीय महिलेवरती हल्ला करून सुमारे 45 हजारांच्या दागिन्यांवरती अज्ञात एक महिला व एक पुरुष चोरट्यांनी डल्ला मारला आहे. सोमवारी सकाळी 11 वाजता माहेरी धनगाव गावी असलेल्या उषा निखिल कोळी या कपडे धुण्यासाठी कपडे भिजत घालत असताना पाठीमागून येऊन एका अज्ञात महिलेने त्यांचे तोंड दाबण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ती अज्ञात महिला व उषा कोळी यांच्यामध्ये झटापट झाली व उषा कोळी यांनी मदतीसाठी कोणाला तरी बोलवण्यासाठी आरडाओरडा करीत घरातील जिन्याकडे धाव घेतली. परंतु त्या महिलेने त्यांचे पाय ओढून त्यांना खाली पाडले व त्या अज्ञात महिलेसोबत असणारा आणखी एक अज्ञात पुरुष यांनी उषा कोळी यांच्या डोळ्याच्या वरील बाजूस डोक्यावरती अज्ञात वस्तूने मारल्याने उषा कोळी या जखमी झाल्या व भीतीने बेशुद्ध पडल्या. यावेळी त्यांच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र व कानातील टॉप्स असे अंदाजे 45,000 रुपयांचे दागिने घेऊन अज्ञात चोरट्यांनी तेथून पलायन केले. त्यानंतर आरडाओरडा ऐकून जमा झालेल्या ग्रामस्थांनी तात्काळ या घटनेची माहिती भिलवडी पोलिसांना दिली व भिलवडी पोलीस ही घटनेचे गांभीर्य ओळखून ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले. ग्रामस्थ व पोलिसांनी जखमी उषा कोळी यांना बेशुद्ध अवस्थेत उपचारासाठी भिलवडी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल केले. त्या शुद्धीवर आल्या, परंतु त्यांना मानसिक धक्का इतका बसला होता की त्यातून त्या सावरू शकल्या नाही. त्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी सांगली येथे पाठवण्यात आले. सध्या त्यांच्यावरती सांगली येथील भारती हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे, अशी माहिती भिलवडी पोलिसांकडून मिळाली आहे. रात्री उशिरापर्यंत उषा कोळी यांचा जबाब घेण्याचे काम पोलीस करीत होते. त्याचबरोबर मिळालेल्या माहितीच्या आधारे दिवसभर भिलवडी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांच्या शोधात धनगाव येथील सारा परिसर, शेतशिवार पिंजून काढली आहे. परंतु रात्री उशिरापर्यंत कोणताही आरोपी पोलिसांना मिळून आला नाही. सदर घटनेचा अधिक तपास भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे करीत आहेत.
धनगावमधील ह्या उषा निखिल कोळी असून त्यांना अज्ञात व्यक्तींनी चोराच्या उद्देशाने मारहाण केलेली आहे आणि अंदाजे त्यांना आता एक तास झालेला आहे आणि आत्ता सध्या त्या बेशुद्ध अवस्थेत असल्यामुळे त्यांना काहीही बोलता वगैरे येत नाही आणि ते प्राथमिक आरोग्य केंद्रात आत्ता आहे.